त्यानंतर माननीय मुस्ताकभाई अंतुले साहेबांचा पक्षप्रवेश होईल. माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, भुजबळ साहेब, नंतर प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब यांच्या उपस्थितीत शुभ हस्ते प्रवेशाचा कार्यक्रम होईल. त्यांना द्या ना, द्या, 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 हां. नाही, पुढे गेलात तरी चालेल सगळे. बरोबर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
नको म्हणाले साहेब, नको. बोले. यानंतर ॲडव्होकेट विलास नाईक यांचं, विलासराव नाईक यांचाही पक्षप्रवेश होईल. त्यांनी वर येऊन कृपया
प्रफुल्लभाई बोलले यांचं करायचं इस्माईल मकवाना. परत एकदा विचारून घेऊ का प्रफुल्लभाईंना?
विचारा बरं. नाही, विचारा ना, विचारा.